नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील अंकगणिती श्रेणी यावर आधारलेला जो संकीर्ण प्रश्नसंग्रह आहे तीन, त्यातील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यातील पहिल्या प्रश्नातील जी पाच उपप्रश्न आहेत ती या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यातील जी उरलेली उदाहरणे आहेत ती सोडवणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता प्रश्न क्रमांक सहा बघा. एका अंकगणिती श्रेणीची पहिली दोन पदे वजा तीन चार आहेत, तर एकवीसवे पद किती आहे? आता इथे जे चार पर्याय दिलेले आहेत त्यातला पर्याय क्रमांक एकशे सदोतीस म्हणजे सी हे त्याचं उत्तर आहे आणि हे त्याचं एक्सप्लेनेशन आहे. आता या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, तर ते आता मी काही सांगत नाही तुम्हाला, फक्त आणि तुम्हाला ते सोडवता येतच, पण फक्त एक सोपं जावं म्हणून मी असं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. तर मी फक्त पर्याय क्रमांक, प्रश्न आणि पर्याय क्रमांक सांगणार आणि एक्सप्लेनेशन हे तुम्ही स्वतः बघून घ्या. आता प्रश्न क्रमांक सात बघा काय आहे. जर एका अंकगणिती श्रेणीसाठी डी बरोबर पाच तर टी अठरा वजा टी तेरा बरोबर किती? मग आता ए बरोबर आपलं ए बी आणि सी डी हे चार पर्याय दिलेले आहेत. एक्सप्लेनेशन इथे मी त्याचं दिले, त्याच्यावरनं जे उत्तर आलेलं आहे ते आहे पर्याय क्रमांक सी पंचवीस. आता इथे बघा तीनच्या प्रश्न क्रमांक आठ सॉरी आठ तीनच्या पहिल्या पाच पटींची बेरीज डॅश डॅश आहे, हे त्याचं एक्सप्लेनेशन आहे इथे आणि पर्याय क्रमांक इथे आहे ए पंचेचाळीस. आता इथे बघा प्रश्न क्रमांक नऊ. प्रश्न क्रमांक नऊ आहे पंधरा दहा पाच या अंकगणिती म्हणजे अशी पुढे या अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या दहा पदांची बेरीज डॅश डॅश आहे. आता इथे त्याचे पर्याय क्रमांक दिलेले आहेत, मी इथे त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला करून दिलेलं आहे आणि पर्याय क्रमांक आहे ए वजा पंच्याहत्तर. आता इथे प्रश्न क्रमांक दहा बघा काय आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद एक असून एनवे पद वीस आहे. जर एस एन बरोबर तीनशे नव्याण्णव तर एन बरोबर किती? आता नेहमीप्रमाणे बघा इथे मी तुम्हाला हे एक्सप्लेनेशन त्याचं इथे दिलेलं आहे आणि पर्याय क्रमांक त्याचा आहे बी, बी किती अडोतीस. तर याप्रमाणे आपला सराव संच प्रश्न सॉरी सराव नाही, संकीर्ण प्रश्नसंग्रह तीनमधला पहिला प्रश्न पूर्णपणे सोडवून झालेला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये उरलेल्या उदाहरणांसहित. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.